गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे वाक्य ऐकलं की मनाला कसं एकदम आनंदित वाटतं नाही का? म्हणजे आपल्याला माहीत आहे गणपती बाप्पा आलेत किंवा गणपती बाप्पा येणार आहेत आणि त्यामुळे मन कसं एकदम प्रसन्न होतं. आणि गणपती बाप्पा घरात असले की घरातलं वातावरणच काही मस्त असतं नाही का? एकदम आनंदाने आणि उत्साहाने भरलेलं असतं. आणि त्यातल्या त्यात जर गणपती गावी असेल ना तर त्यानिमित्तानं का होईना पण गावी सर्वजण येतात. सर्व म्हणजे सर्वजण गावी येतात आणि मस्तच वातावरण तयार होतं. घर कसं एकदम आनंदानं भरून जातं. आणि माझ्या माहेरी काय असं माहिती आहे का, जेव्हा गणपती विसर्जन असतं ना तेव्हा छान अशी मोठी मिरवणूक काढली जाते आणि त्या मिरवणुकीचा जो सोहळा आहे ना तो काही अनोखाच असतो. अक्षरशः डोळ्याचं पारणं फेडणारा असतो असं म्हटलात ना तरी चालेल. तर इथे ना गणपतीची गणपतीला ठेवण्यासाठी गणपतीला ठेवण्यासाठी छान अशी गाडी तयार करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मस्त सगळ्या गावचे गणपती बाप्पा विराजमान होतात. तर त्याच्यामुळे काय होतं, कोणाला असं हातातून किंवा डोक्यावरून गणपती घेऊन नाही जावं लागत. गणपती बाप्पा एकदम सेफली गाडीतून आनंदाने वाजत गाजत जातात आणि त्याच्यामुळे जे जेंट्स वगैरे लोकं आहेत ना त्यांना मस्त असं एन्जॉय करता येतं. म्हणजे ते भजन म्हणत म्हणत चालत असतात आणि बायका आहेत ना त्या मस्त झिम्मा फुगडी खेळत गाणी म्हणत चालत असतात. कारण आमचा जो झरा आहे ना गावचा तो थोडासा दूर आहे, मग जायला थोडासा वेळ लागतो, पण सर्वजण मस्त घरातून निघतात आणि चालत चालत झऱ्यापर्यंत जातात. तिथे गेल्यानंतर मस्त अशी मोठी आरती होते आणि इथं तर तुम्ही बघू शकता बायकांनी छान असा फेर धरला आणि हा एवढा मोठा ग्राउंड आहे ना, तेवढा ग्राउंड पूर्ण गजबजला आहे. तुम्हाला हा राऊंड बघून कळतच असेल की पूर्ण गाव इथे जमा झालेला आहे. खरंच सांगते, हा सोहळा आहे ना तो खरंच अनोखा असतो. आणि आम्हाला <laughs> खरं ना खूप वेळा जायला नाही भेटत माहेरी, कारण सासरी गणपती असल्यामुळे सासरीच थांबावं लागतं. पण हा कॅप्चर केलेला सोहळा आम्ही नक्कीच बघतो, नेहमी व्हिडिओ काढून आम्हाला पाठवला जातो. तर पुढे बघा मी तुम्हाला दाखवते, ही गाडी आहे. ह्या गाडीमध्ये पूर्ण साऊंड सिस्टीम ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये भजन वगैरे किंवा जी गाणी म्हणतात ती छान अशी जोरात वाजतात, त्याच्यामुळे मन कसं एकदम मोहून टाकतात. आणि पुढे तुम्हाला मी गणपतीची गाडी पण दाखवते, ज्याच्यामध्ये सगळे गणपती बाप्पा विराजमान आहेत. तुम्हाला गावातला सगळ्या म्हणजे सगळ्या गणपतींचं दर्शन आहे ना ते एकाच ठिकाणी घ्यायला भेटतं, कारण ते मस्त असे एकाच ठिकाणी सर्व विराजमान झालेले आहेत. तर अशी छान गाडी आहे, माझ्या माहेरचे सगळे गणपती आहेत. गणपती बाप्पा मोरया. तर तुमच्या गावी विसर्जन कसं केलं जातं हे मला आठवणीनं सांगा. आणि हो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला काही वेगळे व्हिडिओज बघायला आवडतील का, तुमच्या काही कमेंट्स असतील का, तर ते पण सांगायला अजिबात विसरू नका. तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.